बघू शकता. तर ही फवारणी रोटर जोडले, रोटरी रोटरने माती लावली आणि याच्यामध्ये आंतरपीक हरभरा पेरणी, हे तिन्ही काम आपण सोबत चालू आहे. तर ह्याच्यामध्ये तुरीला आपण कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिकची फवारणी चालू आहे त्याच्यामधून. आणि ह्याच्यातून प्री इमर्जन्स आणि पुढे आपण पाहू शकता हे पहा, हे कशा प्रकारे पूर्ण गवतावर पडतंय तुषार ह्याचे आणि तणनाशकाची फवारणी चालू आहे. गवत जे आहे बुडक्याचं सगळं गवत ह्याच्यामुळे हे होणार, जळून जाणार. आणि हे मागं पाहू शकता, हे मागच्या ह्याचे तुषार व्यवस्थित तुरीच्या जे फुलोरा अवस्था आहे त्या फुलावरती पडत आहेत. बघा, हे बघा, ह्या प्रकारे पूर्ण तुरीच्या खोडाला माती लागून आपल्याला पाणी देण्यासाठी पाट रिकाम होतो. आणि हे तुम्ही पाहू शकता हरभऱ्याचे बी पूर्ण झाकून गेलेलं आहे, कुठेही उघडी राहत नाही ह्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्या डुकराचा वगैरे त्रास असतो हरभरा खाणारा, तो सुद्धा ह्याच्यामुळं होत नाही.
ह्या रोट्याच्या मातीने ते दबले जातं, बरोबर है ना?
हा हो, ते रान दाखवा ना, ते होतं हे कसं झालं.
या पलीकडून या. आपलं शेत शेतही बघू त्याच्यामध्ये कशा प्रकारची जमीन होती. आणि तुम्ही जर बघत असाल तर ही या जमिनीमध्ये आपल्या पलीकडच्या तासामध्ये भाऊनी पेरणी केलेली आहे. तर तसं पाहिलं तर रान कडक आहे,
हम्म पूर्ण जमिनीवरचा काडी कचरा जो एका साईडला जाऊन गेला, सोयाबीनचं जे बिया होतं पडलेलं ते एका साईडला जाऊन दबलेलं ह्याच्यामुळे, आणि फक्त हरभऱ्याची पेरणी झाली ह्याच्यामध्ये इथं.
म्हणजे सगळंच काम झालं बाबा हरभऱ्याचं पेरणी बरोबर.
हो, पेरणी झाली. हे बघू शकता तुषार व्यवस्थितपणे पडले प्रत्येक झाडावरती.
फवारणी पण योग्य तुरीला झाली.
गवतावर बी पडलेलं आहे, दाखवू शकता बघा इथं.
म्हणजे हे तणनाशक पण झालं.
प्रत्येक स्पॉट बारीक बारीक पडलेत.
बरोबर.
हे काँग्रेसचं गवत बघा, सगळं हे झालंय, सगळं ओलं झालंय.
ओलं म्हणजे गवतही मेलं, तुरीलाही फायदा झाला फवारणीचा आणि तुमची पेरणी सुद्धा झाली, माती पण लागलं, खतही गेलं.
पेरणी झाली, खत बी पे खतही गेलं.